जिंकायचं असेल तर शिकून जिंकावं लागेल. आणि मग या निवडणुकीत काय शिकायचं आहे? तर पहिले तर हे वरच्या आणि खालच्या नेतृत्वाने आपल्या मनामध्ये हे आणून घ्यायचं आहे, माझा पक्ष माझ्या आईसारखा आहे. ही भावना आजच्या अधिवेशनातनं आपल्या घरी घेऊन जायची आहे. माझा पक्ष जर माझ्या आईसारखा आहे तर मी परिवारामध्ये कोणतीही फूट टाकणार नाही, मी परिवारामध्ये भांडण तयार करणार नाही, मी आपसा आपसात भांडणार नाही, मी पक्षामध्ये एक निष्ठेने काम करील. ही भावना आज आठशे पस्तीस पदाधिकाऱ्यांनी या ठिकाणी तयार करायची आहे. आपली आई आपला परिवार एकत्रित सांभाळतं आणि मग वरच्या आणि खालच्या नेतृत्व बसलाय. पहिलं वर्ध्यामध्ये जर जिंकण्यालायक काय असेल या निवडणुकीमध्ये तर वरच्या आणि खालच्या नेतृत्वाने पक्ष हा आईसारखा आहे आणि आता आम्ही कुटुंब म्हणून या परिवाराला सांभाळल्याशिवाय राहणार नाही. वर्चस्वाची लढाई आम्ही बंद करू. मी म्हणेल तसा पक्ष चालेल, आमदार म्हणेल तसा पक्ष चालेल. पक्ष हा पक्षाच्या संघटनेच्या माध्यमातून चालला पाहिजे, ही भावना या ठिकाणी आपल्याला सर्वांना रुजवून घ्यावी लागणार आहे. संघटना ही सत्तेपेक्षा मोठी असते, संघटना ही सत्तेपेक्षा मोठी आहे. आणि त्यामुळे जर निवडून यायचे असतील, उद्या आमदार व्हायचे असतील, आपले चारही आमदार व्हायचे असतील, तर आपल्या संघटना ही सर्वोच्च मोठी आहे, संघटनेचा पदाधिकारी मोठा आहे, संघटनेचा कार्यकर्ता मोठा आहे. या भावनेने आपल्याला सर्वांना आजपासून कामाला लावावं लागेल. पूर्वी आपल्याला सर्वांना मोठा संपर्क अधिवेशनापूर्वी करावा लागणार आहे. आपल्याला जिथे वीस संवाद आहे, वीस संवादातून संवाद करावा लागणार आहे, समर्पणही करावं लागणार आहे स्वतःच. ही मी माझं मोठेपण सोडून समर्पणाची भावना सोडावी लागणार आहे. आणि थोडं माझी विनंती आहे, आजपासनं चार तास आपल्याला आठशे पस्तीस पदाधिकाऱ्यांना चार तास आपलं परिश्रम पुन्हा एकदा करावा लागणार आहे.